नमस्कार, मी प्रतीक्षा कांबळे. News Star 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहचे ठळक बातमीपत्र.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस कुलूप लावून आंदोलन करण्यात आले. नरसिंहपूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला ग्रामस्थांनीच लावले कुलूप, कारण शिक्षकांच्या आडमुठ्या धोरणामुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता पूर्णपणे ढासळल्याने संपूर्ण गावातील पालकांचा दोषी शिक्षकांच्या वरती कारवाई करण्यासाठी आंदोलनासारखे पाऊल उचलण्याची वेळ प्रशासनानेच आणल्याने आज हजारोंच्या उपस्थितीत शाळेला टाळेठोक आंदोलन करण्यात आले. आंदोलन ठीक 10 वाजता सुरू झाले. त्यावेळी पालक व विद्यार्थी शाळेच्या वेळेत उपस्थित होते, मात्र शिक्षक व प्रशासकीय अधिकारी 1 वाजेपर्यंत उपस्थित नसल्याने असे चित्र स्पष्ट दिसून आले की शिक्षकांचा भोंगळ वृत्तीस प्रशासनच खतपाणी घालत आहे की काही. यावेळी उपस्थित गावच्या सरपंच माननीय शोभाताई जगताप तसेच तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य माननीय सचिन थोरात नाना, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय अमोल गुरव, श्रीकांत पाटील, माननीय सुभाष जगताप तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रशासकीय तालुका शिक्षण अधिकारी माननीय अजिंक्य कुंभार सर यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर शाळेचे गेट उघडून खुले करण्यात आले व आंदोलन तहकूब करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आमच्या सांगली जिल्हा विशेष प्रतिनिधी माननीय अनुसया चव्हाण.
मी शोभा सुभाष जगताप, सरपंच, नरसिंहपूर. आज आपल्या शाळेमध्ये आज बंद ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्या गोरगरिबांच्या मुलांना शाळेत चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शिक्षकांच्या बेपर्वाईमुळे मुलांना शिक्षण व्यवस्थित मिळत नसल्यामुळे आज हे बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे चांगलं शिक्षण मिळावं, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना पुढे जाता यावं यासाठी प्रयत्न केला जात आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल अशोक गुरव, मुक्काम पोस्ट नरसिंहपूर, तालुका जिल्हा सांगली. मी नरसिंहपूरच्या शाळे शिक्षण कमिटीचा अध्यक्ष आहे. गेली एक वर्ष झालं मी सतत लेखी स्वरूपात किंवा तोंडी स्वरूपात शिक्षणाधिकारी व CO madam यांना शाळेतील शिक्षकांच्या गैरवर्तणुकीबाबत वारंवार तक्रार अर्ज करत आहोत. आज अखेरपर्यंत त्यांनी कोणत्याही शिक्षकावर कायदेशीर कारवाई केलेली नाही. त्यांना आम्ही 7 तारखेला निवेदन दिलं की 17 तारखेपर्यंत तुम्ही जर शिक्षकांच्यावर काही कारवाई केली नाही तर 18 तारखेला आम्ही शाळा बंदचं आंदोलन करणार आहे. आज 11 वाजले असतील तरीही अजून कोणत्याही <clears throat> panchayat समितीतून शिक्षण कमिटीचे कोणीही अधिकारी आलेले नाहीत. म्हणजे आमच्या मुलांच्या शिक्षणाची यांना कोणत्याही प्रकारची पर्वा नाही.
आज आम्ही 17 तारीख शाळा बंदचं नियोजन केलेलं आहे. ते कशासाठी केलं आहे तर आमच्या विद्यार्थ्यांचे, गोरगरीब जे विद्यार्थी शिकते त्याच्या शाळेत त्यांचे भरपूर नुकसान झालेलं आहे. वेळच्या वेळी आम्ही लेखी तोंडी तक्रारी दिलेल्या आहेत, त्याचे काही सुद्धा गांभीर्याने दखल घेतलेली नाही. आणि आत्ता जवळजवळ शाळेचे टायमिंग होऊन बराच वेळ झालेला आहे, तरी एक सुद्धा शिक्षक आत्ता शाळेत हजर नाही. म्हणजे काय गांभीर्य त्यांना आहे का नाही ते आता कळालंच आपल्याला सर्वांना.
मी लीलाताई शिवाजी कुंभार बोलत आहे. सगळ्या गावाच्या वतीनं बोलत आहे. माझा नातूच आहे पाचवीत, पण त्याला इंग्रजीचं, हिंदीचं, एक गणित विषय सोडला तर कुठल्याही पुस्तकात काय येत नाही वाचाय त्याला. आणि कोरोनाचं एकतर त्यांचं नुकसान झाले ते झाले, पण आता शिक्षण हाही सुद्धा त्यांना व्यवस्थित मिळावं एवढी विनंती आहे शिक्षकांनी. त्यांच्याबद्दल आमची तक्रार काय नाही.